नमस्कार, Janhavi's recipe सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मोमोज. मोमोज बनवण्यासाठी साहित्य आपण बघून घेऊया. इथे मी बारीक कट केलेली पत्ताकोबी घेतलेली आहे, गाजर, शिमला मिर्च, आलं लसूण हे मी बारीक कट करून घेतलेला आहे, सोया सॉस, हे सोयाबीन वडे मी मॅशअप करून घेतलेले आहे मिक्सरमधून, कांदा, मैदा, हिरवी मिरची, सांबार, जिरं, मीठ आणि ब्लॅक पेपर इत्यादी साहित्य आपल्याला मोमोजसाठी लागणार आहे. इथे मी मैदा घेतलेला आहे. आता आपण मैदा भिजवून घेऊया. इथं चवीनुसार मीठ टाकून घेते मी, तेल टाकून घेते. इथे कणिक मळून झालेली आहे. आपण आता हे अर्धा तासासाठी झाकून ठेवून देऊया. हे तेल गरम झालेलं आहे आपला. आता याच्यामध्ये जिरं टाकून घेते, कांदा, आलं लसूण पेस्ट हे बारीक कट करून घेतलेलं आहे मी, आलं लसूण, हिरवी मिरची, शिमला मिर्च, पत्तागोबी, गाजर, सोयाबीनचं या मॅशअप केलेला आपण याच्यात टाकून घेऊया पूर्ण गर, ब्लॅक पेपर. हे सगळ्या भाज्या आपल्याला एकजीव करून घ्यायच्या आहे. जास्त वेळ नाही करायचे आहे, पाच मिनिटच परतून घ्यायचे आहे. सोया सॉस, इथे मी टेस्ट जास्त येण्यासाठी आपल्या मोमोजला मी मॅगी मसाला टाकून घेत आहे.
आणि लास्टला असं चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. स्टफिंग तयार आहे. आपण आता सांबार टाकून घेऊया त्यामध्ये. मोमोजसाठी इथे मी छोटी पुरी टाईप लाटून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये स्टफिंग भरून घेऊया. तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही डिझाईन देऊ शकता मोमोजला. मी अशी देत आहे उकडीच्या मोदक सारखी. बघा असं बनलेलं आहे मोमोज. आपण आता स्टीम करून घेऊया. हे मी मोमोज स्टीमसाठी ठेवून दिलेले आहेत. पाच सात मिनिट आपण आता वाफून घेऊया. इथे मी बटर लावून घेत आहे. अशा प्रकारे आपले मोमोज तयार आहे. तुम्हाला आवडल्यास मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुमच्या घरी पण बनवा. नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.